Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीत आज आणखी एक मोठा बॉम्ब फुटला. पाटील गटाकडून माजी नगरसेवक अनिल म बाबर यांनी घरोघरी जाऊन प्रचार सुरू केला असताना माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचे कट्टर समर्थक माननीय प्रताप सुतार यांनी पुरुष व महिलांचा अभूतपूर्व असा पायी मोर्चा काढत सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या घरापर्यंत चालत जाऊन प्रचंड घोषणांनी परिसर दणाणून सोडला. नगराध्यक्ष पदासाठी सौ वैशालीताई प्रताप सुतार यांनाच उमेदवारी मिळावी. त्यांनी स्वतः नगरसेवकपदी काम केले आहे. सर्वसामान्यांच्या अडीअडचणी त्यांना चांगल्या माहीत आहेत. प्रशासनाकडून कशी कामे करून घ्यायची याचाही त्यांना मोठा अनुभव आहे. त्यामुळे 20 ते 22 वर्षांनी ओबीसी महिला आरक्षण नगराध्यक्ष पदासाठी पडले असून त्यावर आपलाच हक्क असून आपल्यालाच उमेदवारी मिळावी अशी मागणी केली. म्हणजे प्रताप सुतार यांचाही दांडगा लोकसंपर्क असून कार्यकर्त्यांची मजबूत फळी त्यांच्या पाठीशी आहे. पाटील गटाशी अतिशय कट्टरपणे राहिलेले प्रताप सुतार यांनी आपल्या पत्नी सौ वैशालीताई सुतार यांनाच उमेदवारी मिळावी म्हणून काढलेल्या मोर्चाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
उमेदवार पद मिळालंच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं. वैभव दादांचा.
माता भगिनींचं मनापासून आभार, कारण आपण आमच्या एका शब्दावरती दादा अक्षरशः इरफान भाई काका दादा आम्ही परवा दिवशी फक्त निरोप दिले सिंगल, एका निरोपावरती कमीत कमी 400 ते 500 महिला हजर झाल्या. त्याबद्दल माता भगिनींचं मनापासून पहिला आभार. आणि माझे जे मित्रमंडळी आहेत जे कायम माझ्याबरोबर आम्ही हाक मारली की उपस्थित राहतात. आज राजकारण असो, इतर कोणतंही कारण असो, वाढदिवस असो, आमच्या एका शब्दावरती हे सर्व बांधव उपस्थित राहतात. त्यांचं नतमस्तक होऊन पहिल्यांदा आभार मानतो. आज दादा आमच्या तुम्ही टू व्हीलरची रॅली बघितली, सगळे म्हणतात ही टू व्हीलर रॅली काढते.
आज दादा आम्ही घरापासून सगळ्यांना म्हटलं आपण डायरेक्ट भाऊंच्या घरी जाऊया. ह्या महिलांचं सगळ्यांचं मत आलं, नाही म्हणले आपण चालतच जायचं. अक्षरशः भाऊ आम्ही घरापासून सगळी चालत आलो. आज या सर्वांच्या वतीनं आज 29 वर्षानंतर Vita नगरपालिकेला जे ओबीसी आरक्षण पडलंय, त्याची महिला आरक्षण पडलंय, त्याची आम्ही आज दादा मागणी करण्यासाठी आलोय. आज अधिकाऱ्यांना हक्कानं आम्ही मागणी करतोय की आम्हाला ही सेवा करण्याची संधी आपण द्यावी, एवढीच मी विनंती करतो आणि 2 मिनिट थांबतो.
बोलणं बरोबर नाही, तरी पण आदरणीय प्रताप काका असतील, आदरणीय काकी असतील, 2016ला ज्यावेळी काकी नगरसेविका म्हणून आपल्या पार्टीबरोबर काम करायला सुरुवात केली, खरं तर एक मितभाषी आणि एक म्हणजे आईसारखं म्हणून मी त्यांच्याकडे नेहमी बघतो. अत्यंत प्रेमानं, आत्मीयतेनं आणि जे जे निर्णय पार्टी म्हणून आपण घेतले त्या प्रत्येक निर्णयामध्ये आपल्याबरोबर राहण्याची भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे त्यांच्याबद्दल एक वेगळी मनामध्ये आदर ऐकत आहे. त्यामुळे त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी दावेदार म्हणून पार्टीकडे येऊन किंवा पक्षाकडे येऊन उमेदवारी दावेदारी मागणं हे त्यांचं कर्तव्य आहे किंवा त्यांचा हक्क आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल कधीही मनामध्ये आमच्या किंतु परंतु नाही. इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही सगळेजण आलात. भाऊनी सांगितलं त्या पद्धतीनं आता आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ही निवडणूक लढणार आहे. आपल्याकडे अजून पक्ष सर्वे करतोय, पक्ष नावं गोळा करतोय, कोण कोण इच्छुक आहेत, कसं कसं आहे, त्याचं समाजामध्ये काम कसं आहे. संपूर्ण शेवटी ही काय एका वार्डाची आणि एका मर्यादित निवडणूक नाही, ही पूर्ण शहराची निवडणूक आहे. आणि तुम्हाला माहित असेल जवळजवळ 48,000 मतदान आता आपल्या शहराचं आहे आणि 26 नगरसेवक आणि नगराध्यक्षपद असं एवढी 27 जण आपल्याला निवडून द्यायचे. गावाचा आवाका एकंदरीत त्या व्यक्तीचा गावातील सगळ्या लोकांशी कसे कसे संबंध आहे, तो कसं वागतो राहतो, कशा पद्धतीनं निवडणूक म्हणजे कुणाला संधी दिल्यानंतर सगळं गाव कसं एकत्रित चांगल्या पद्धतीनं राहील, हे सुद्धा सगळ्या गोष्टी आपण इथून पुढच्या काळात बघणार आहे. आणि नक्की मला खात्री आहे की तुमच्या ह्या मागणीचा सकारात्मक पद्धतीनं नक्की विचार करतील आणि तो करावा अशी सुद्धा मी भाऊंच्याकडे मी मागणी तुमच्या वतीनं करतो. कारण की एकनिष्ठ काय असावं किंवा पार्टीवरती निष्ठावंत कसं असावं हे ह्या सुतार कुटुंबियाकडे बघितल्यानंतर आम्हाला जाणवतं. मध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक जणांनी त्यांना वेगवेगळे आमिष दाखवली, काही गोष्टी वेगळ्या सांगण्याचा प्रयत्न केला. एका शब्दामध्ये प्रताप काकांनी सांगितलं की आता दादाभाऊ अडचणीत आहेत, ते ज्यावेळी अडचणीत नसतील त्यावेळी मी काहीतरी निर्णय घेईन, पण ते अडचणीत आहेत त्यावेळी मी वेगळा कुठला निर्णय घेणार नाही. हे जे त्यांनी सांगितले ना त्याची जाण आम्हाला आहे, ती जाण आम्ही 100% ठेवू, एवढंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा तुम्ही जी मागणी नोंदवली त्याबद्दल नक्कीच आम्ही सगळे सकारात्मक विचार करू. तुम्ही काकींसाठी आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं या निमित्तानं मी धन्यवाद व्यक्त करतो.
सौ वैशालीताई यांच्या उमेदवारीसाठी मागणी करण्यासाठी एकत्रितपणे आलात, मागणी केली, आपलं संघटन दाखवलं आणि शांततेमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्ही पार पाडता, याबद्दल तुमच्या सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो.
तुमच्या मागणीचा गंभीरपणे विचार केला जाईल या बाबतीमध्ये मी तुम्हाला शब्द देतो. हे करत असताना हे सुतार कुटुंबीय आणि पाटील कुटुंबीय यांचा अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा 2-3 पिढ्यापासून आमच्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. प्रतापरावांना आपण मागच्या निवडणुकीमध्ये वैशालीताईच्या माध्यमातून संधी दिलेली होती. त्या 5 वर्षाच्या काळामध्ये वैशालीताईने अतिशय कार्यक्षमपणे नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, बांधकाम सभापती म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडल्या या शहरामध्ये आणि सातत्यानं नगर परिषदेमध्ये काम करत असताना पक्षाबरोबर, पार्टी बरोबर आणि आपल्या सर्वांच्या बरोबर सामंजस्यानं, समन्वयानं आणि सर्वांच्या सामुदायिक निर्णयाला साथ देण्याची त्यांची भूमिका निश्चितपणे आम्हा सर्वांनाच या ठिकाणी स्पृहणीय आहे. अत्यंत शिस्तीमध्ये वागणं, पक्षाच्या पार्टीच्या मिटिंगला वेळेवरती येणं, निर्णयामध्ये सहभागी घेणं आणि चांगल्या निर्णयाला साथ देण्याची भूमिका त्यांनी सातत्याने बजावलेली आहे, याचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये प्रताप सुतार आणि त्यांचे थोरले चिरंजीव कैलाश वकील साहेब आणि आमचे रामभाऊ या सर्वांनी मिळून एकंदरीत या सगळ्या विटे शहरामध्ये चांगलं उत्कृष्ट संघटन बांधण्याचं काम केलेलं आहे. सर्वांशी समन्वय ठेवून, सर्वांशी सहकार्यानं वागून, सर्वांना वेगवेगळ्या प्रकारच्या विविध समारंभाच्या निमित्तानं प्रोत्साहित करणं, आधार देणं, संकटामध्ये धावून जाणं, त्यांना मदत करणं, या सर्व भूमिका त्यांनी सातत्यानं पार पाडलेल्या आहेत. मी या निमित्तानं या सुतार कुटुंबियांना धन्यवाद देतो की पार्टीसाठी सातत्यानं चांगलं काम करण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी बजावलेली आहे. आता ज्या गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात त्याविषयी बोलणं माझं या ठिकाणी औपचारिक असेल पण बोलणं काम आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या 7-8 महिन्यापूर्वी आपण सर्वांनी मिळून आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तिथल्या सर्व वरिष्ठ, त्यातल्या त्यात माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर आपले पालकमंत्री चंद्रकांत दादा, काही आपले इथले सगळे मंडळी, पदाधिकारी, आमदार, सर्वांच्या बरोबर आपण या निमित्तानं समन्वय ठेवलेला आहे. आणि हा समन्वय ठेवत असताना येणारी निवडणूक आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीनं लढवणार आहोत. ही निवडणूक लढवत असताना योगायोगानं या निमित्तानं आपल्याला महिला आरक्षण ओबीसीचं झालेलं आहे, त्याची तुम्हाला जशी जाण आहे तशी आम्हालाही जाण आहे. पार्टीसाठी आतापर्यंत केलेल्या योगदानाचं या निमित्तानं आम्ही जाणीव ठेवणारे माणसं आहोत.
हे सगळं करत असलो तरी सुद्धा शेवटी आपल्याला हे सगळे निर्णय वरिष्ठ पातळीवरती, पक्षीय पातळीवरती, जिल्हा पातळीवरती घ्यावे लागतात. अजूनही आपले काही मित्र पक्ष आहेत, त्या मित्र पक्षांच्या बरोबर अजून समन्वयाच्या काही गोष्टी झालेल्या नाहीत. उद्या कदाचित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या सगळ्यांचा समन्वय साधून सर्वांना सर्व मत घेऊन आपल्याला निर्णय करावे लागतात. त्यामुळे ह्या प्रक्रिया घडायला अजूनही 15 दिवस जातील असं मला वाटतं. तरी परंतु तुम्ही लोकांनी आग्रहानं मागणी करणं याच्यामध्ये काही गैर असं मला वाटत नाही. आपण मागणी करतात, तुमच्या सगळ्या भावना या निमित्तानं वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्तानं आम्ही करूच करू. आणि त्याही बरोबर तुम्ही सर्वजण आमच्या बरोबर आहात, पक्षाबरोबर आहात, आपल्या पार्टीच्या विचाराबरोबर आहात, या सुद्धा गोष्टीचं या ठिकाणी मी उल्लेख करतो. आणि तुमचा असाच पाठिंबा आपल्या सर्वांच्या पाठीशी राहावा. सर्व आबाल वृद्ध तरुण सर्वजण या ठिकाणी या पार्टीबरोबर आपण राहू आणि आपल्या पार्टीच्या विचाराचा, पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष व्हावा या भूमिकेतून आपण पुढच्या काळामध्ये सर्वजण कार्यरत राहूया. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष झाला पाहिजे ही भूमिका ठेवून पुढच्या काळामध्ये आपण सर्वजण एकत्रित राहूया, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. या सुतार कुटुंबियांच्या बद्दल आम्हाला निश्चितपणे सहानुभूती राहील. त्यांच्या सगळ्या सद्भावना वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याची भूमिका या निमित्तानं आम्ही निश्चितपणे घेऊ. आणि सर्वांच्या विचारानं, पक्षश्रेष्ठींच्या विचारानं, आपल्या इथल्या प्रमुख सर्व कार्यकर्त्यांच्या विचारानं आपण जो निर्णय पुढच्या काळामध्ये घेऊ त्या निर्णयाला आपण सर्व बांधील असावं अशा प्रकारच्या या निमित्तानं मी विनंती करेन. त्या निमित्तानं प्रतापजी, तुम्हाला तुमच्या सर्व कुटुंबियांना दिवाळीच्या शुभेच्छा आमच्या सदैव राहतील, आशीर्वाद आमचे आहेतच आहेत. फक्त आपण सगळे निर्णयाशी बांधील राहावं अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करेन. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे या ठिकाणी आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो, शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो. सर्वांनी पक्षाच्या निर्णयाबरोबर राहिलं पाहिजे अशा प्रकारची तुम्हाला आग्रहाची विनंती या निमित्ताने मी करतो आणि तुमच्या सद्भावना वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या निमित्ताने घेतो, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि या निमित्ताने तुमच्या सर्वांचा आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.